स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या 20 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघामध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही 20 गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल. नंबर 1, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. नंबर 2, जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागले पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत राहिलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत कधीही करत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसंच वागा, तेव्हाच लोक सरळ वागतात. नंबर 3, जिथे आपल्याला बोलावलं नसेल तिथे जाऊ नका. जिथे तुम्हाला बोलावलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावलं नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचं नाही. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं की आपण त्या गोष्टीची खंत करत आहोत. एखाद्याने आपल्याला बोलावलं नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही, मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमची वेळ येणार आहे, त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसंच वागायचं. नंबर 4, स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुमचा आदर करणार नाहीत, तुम्हाला आदर देणार नाहीत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करायला शिका. 5, राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपण असतं. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळासारखे राहू नका, नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. नंबर 6, नवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिलं पाहिजे. जगासमोर स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जतही वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात. नंबर 7, सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस त्या व्यक्तीला ते चांगलं वाटतं, परंतु काही दिवसानंतर ती व्यक्ती आपला कंटाळा करायला लागते. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहिला तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही.
नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तरच प्रेम वाढतं. म्हणून जर तुम्ही गावी गेलात तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका. त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या. नंबर 8, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेच दुसऱ्यांची मदत घेणे टाळा. यामुळे ती व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागते. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्यालाही वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. नंबर 9, नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत कमी करतात. नंबर 10, तुमचे सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस आपल्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत असाल तर समोरच्याला वाटतं की काय याचं रोज रोज तेच ते असतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, पण दुःखामध्ये मात्र त्याचा भागीदार कोणीही नसतं. म्हणून दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्यालाच सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताट मानेने जगा. यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतात. नंबर 11, कामापुरता मामा. हल्लीचं जग अतिशय स्वार्थी आहे. कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपली वागणूक अशीच पाहिजे. ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढं काम असेल तेवढंच त्याच्या संपर्कात राहावं. रिकामे तासनतास गप्पा मारत बसू नये. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढी आपली किंमत कमी होत जाते. काम असेल तर इतरांजवळ जायचे, इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्याचा अभ्यास करावा. नंबर 12, अनेक वेळेस आपण लोकांना जरा जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते. कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात. स्वतःचा मानसन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कुणाला किती महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या. नंबर 13, लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच मन मोकळेपणाने वागत जातो, परंतु याचा समोरची व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकते. कोणाशी जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे.
नंबर 14, एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याच्या अपमानाचा बदला नेहमी त्याच्याशी भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा. कोणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्यावं. वेळ प्रत्येकाचीच येते आणि वेळ त्या व्यक्तीला उत्तर देते. नंबर 15, जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा. कोण काय करतंय, कशासाठी करतंय, कोणासाठी करतंय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही जर या सगळ्या गोष्टींपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तितकं तुम्ही जास्त आनंदी राहाल. दुसऱ्यांच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. नंबर 16, तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका. लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नसतो. त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर कराव्या, बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्या पाहिजेत. नंबर 17, गरजेपेक्षा जास्त बडबड करणे. आपले शब्द नेहमी मोजून मापूनच बोलले पाहिजेत. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणा समजतात. म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढंच बोलावं. यामुळे लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन चांगलं पडतं आणि लोक आपल्या स्वभावाने प्रभावित होतात. नंबर 18, एक चांगली व्यक्ती व्हा. आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपली ध्येय, स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकाल. जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढते. नंबर 19, दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहिलात तर समोरची व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू शकते. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. नंबर 20, स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्यांना विनंती करून त्यांच्याकडे जाऊ नका, कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील महत्त्वाचा असतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. माझे हे विचार तुम्हाला आवडले असतील आणि पटलेही असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत thank you friends, thank you universe.